श्रोते हो, स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. दर आठवड्यागणित आम्ही तुमच्याशी कनेक्ट होतो, तुमच्याशी संवाद साधतो आणि या या आठवड्यात स्टोरीटेलवरती काय येणार आहे, कशाचा आपण आस्वाद घेऊ शकतो, या गोष्टी आम्ही तुम्हाला सांगतो, याविषयी आम्ही चर्चा करतो. आणि माझ्यासोबत असतात स्टोरीटेलचे प्रसाद मिरासदार. प्रसाद आजही आपल्यासोबत आहेत आणि प्रसाद, आता आपण गप्पांना सुरुवात करूया. स्वागत.
नमस्कार. हो, आता दरवेळेप्रमाणे या आठवड्यामध्ये काय काय घडणार आहे स्टोरीटेलच्या जगामध्ये याच्याबद्दल आपण आता गप्पा मारतो आहोत.
प्रसाद, ह्या गप्पा सुरू व्हायच्या आधीच मी एक प्रश्न विचारतो की नव्या वर्षाची सुरुवात कशी झाली?
हो. नाही, नव्या वर्षाची सुरुवात तर खूप छान झाली. आपल्याकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जे श्रोते आहेत त्यांची संख्या ही मोठ्या प्रमाणावर वाढती आहे. म्हणजे गेल्या वर्षीचा आपण आढावा घेतला तर गेल्या वर्षी आपण अगदी छोट्या स्वरूपात सुरुवात केली होती एक जानेवारीचा, पण या एक जानेवारीमधला आपल्याकडे पुस्तकांची संख्या पण खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि श्रोत्यांची संख्याही खूप मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे असं खूप एक आनंदी वर्ष ज्याला म्हणूया की वर्षाची सुरुवात आनंदाने झालेली आहे की येस, आपल्याला स्वीकारलं गेलेलं आहे. स्टोरीटेल ऑडिओबुक ऐकण्याला मराठी लोक प्रतिसाद देत आहेत आणि एक नवी काय म्हणूया पुस्तकं वाचण्याची ऐकण्याची एक नवी परंपरा या निमित्ताने सुरू होत आहे. कारण तंत्रज्ञानाचा जो खऱ्या अर्थाने चांगला वापर जो आहे ना, तो हे पुस्तकं त्याच्यावरती ऐकण्यामध्ये आहे. म्हणजे एरवी आपण काय बरेचसे टाइमपास गोष्टी करतो, त्याबद्दल आक्षेपही घेतला जातो, स्क्रीन टाइम बद्दल बोललं जातं, पण शेवटी तंत्रज्ञान हे दुधारी शस्त्र आहे.
अगदी अगदी. हम्म.
म्हणजे त्याच्यातनं तुम्ही काय बनायचं हे तुम्हीच ठरवू शकता, कशात वेळ घालवायचं तुम्हीच ठरवू शकता.
येस, शस्त्र असतं ते. <laughs>
हा, नाही खरंच आहे ना ते. आता यातनं इतकी उत्तम उत्तम व्याख्यानं, उत्तम उत्तम पुस्तकं जर निवडली आणि ती जर आपण ऐकली तर आपण समृद्ध होणार आहोत, आपल्या जीवनामध्ये त्याचा फायदा होणार आहे.
अगदी खरं, अगदी खरं. त्यामुळे वर्ष नवे हर्ष नवे असा एक अनुभव श्रोत्यांना मिळू शकतो या निमित्ताने.
हो ना.
तर प्रसाद, आता आपण या आठवड्याकडे वळूया.
हो.
या आठवड्यामध्ये स्टोरीटेलच्या श्रोत्यांसाठी काय काय आहे पर्वणी?
या आपण गेल्या दोन महिन्यांपासून संदीप खरेच्या रेअरली हर्ड, म्हणजे त्यांनी ज्या क्वचित कधीतरी ऐकवलेल्या कविता आहेत, ज्या त्याच्या स्वतःच्या कविता आहेत, ज्या स्टेजवरती परफॉर्म करणं अवघड जातं म्हणून बऱ्याचदा त्या लोकांसमोर येत नाहीत, ज्या ऐकण्याकरता पण छान असतात किंवा खऱ्या अर्थाने कविता समजून घेण्याकरता असतात, त्याच्या पाठीमागचा विचार जो आहे, तर त्याच्यावरती आजच म्हणजे शेवटचा एपिसोड आहे आणि ज्याच्यामध्ये त्यांनी प्रेमावरती, एकूण त्याच्या सगळ्या जीवनाबद्दल अशा खूप छान गप्पा मधुर आणि
Sample complete. Ready to continue?